की जय तुळजा भवानी माता, तुळजा भवानी माते की जय. जीवदानी माते. दुपारची जेवीला ना बघून बुंदी खाते. बाबा कुशेश्वरी माते की. सगळ्या माशाचा हॅलो हॅलो सुचवित ना काय बोलत
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
सहाशे का चारशे रुपये दिल्या. मग आता आईने तर म्हणतो काय घे आणते.
तर मंडळी, आज आमच्या घरात आमच्या कुलदैवत टोकेश्वर महाराजांचा आम्ही पूजा वगैरे करणार आहे. तुम्हाला दाखवतो गायस.
या अक्षरला आपण येऊ.
तर हे बघा,
या बेसाव वाईट
आमच्या देवाचे असे मान्य वगैरे करून ठेवले
नमस्कार मित्रांनो,
फुलं वाईट.
आणि काका आता फुलं वगैरे तोडून घ्यायला लागलेत.
हे आमचे कुलदेव आणि ती आई निशेश्वरी, म्हणजे आई निशेश्वरी म्हणजे जीवदानी, कालिका, संतोषी, जे काही सर्व देव आहेत ते एकाच ह्याच्यामध्ये येतात.
तर गाईस, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, मी तुम्हाला दाखवतो कसं काय होणार आहे, काय होणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर like करा.
भरपूर धमाल करतात, धमाल.
बघू आता काय पूजा आता मांडणी वगैरे करून घ्यायला लावलं काका त्यांनी. आणि आमचा भगत बाबा पण आलेला आहे, मोठे काका आहे ते, आणि उदय काका.
त्याला हे बघ पाणी नेला, पाणी नेला टोकावर जायला बघ डायरेक्ट फॅशी नेऊ बघ नेऊ नाही
आता सर्वजण आहेत, पुरे पूर्ण घरातले पूर्ण जी माझी फॅमिली आहे ती पूर्ण आलेली आहे आता. आणि आता किती साडेसात वाजलेले आहेत आता, साडेसात आठ वाजेपर्यंत आम्ही चालू करणार आहे पूजा. तेवढ्या सर्वजण येतील घरात वगैरे, कारण सर्वांना कामात कामाला लागलेत वगैरे, जेवण वगैरे बनवायला लागलेत. म्हणून जरा वेळ अर्धा एक अर्धा तास तरी थांबणार आहे, नंतर मग पूजा वगैरे चालू करणार, कारण काकी वगैरे तिकडे आतमध्ये गेले जेवण वगैरे बनवायला. तर चला कंटिन्यू राहा, पुढे बघत राहा गाईस. तर आता राणी सुद्धा आलेली आहे, हे बघा
आणि आम्ही पण बसले तिकडे बघा.
राणी आले, आत्या आले आणि आत्यांच्या आल्यात.
आम्हाला पण दाखव. आम्ही पण बसले.
बाय.
तुम्ही पण या आमच्याकडे देवाला.
तर गाईस तुम्ही पण या आमच्याकडे देवाला. आणि भाऊजी
आमचा घरचा देव आहे आणि हा आमचा भाऊजी लागून गेला आतमध्ये.
तुम्हाला बोलवत देव झाल्यावर आतमध्ये.
देव झाल्यावर ना. तर गाईस आता सर्व आलेले आहेत, आता आम्ही पूजेला चालू करणार आहे
आता आम्ही पूजेला चालू करणार आहे थोड्याच वेळात, बघू.
थोडं. तर गाईज आता सर्वजण आलेलेच आहेत, पप्पा वगैरे आहेत. आता सर्वांना बसायला इकडे चटई वगैरे टाकून घेणार आहेत. आमच्या देवाचे पाया पडायला सर्व आलेले आहेत. <laughs> मला ही तात्याने स्क्रिप्ट दिलेली आहे बोलायला.
आणि एवढा हसायला लागला बोलता बोलता.
हसवायला हसवायला हसवायला.
हसवायला काहीतरी पाहिजे इकडे.
पहिले पहिले सुचविते ना काय बोलायचे,
गाईज काका आधी सुचवतो काय बोलायचं ते.
पहिले सुचविते.
गाईज बघा आमच्या देवाला मच्छीचा असा प्रसाद वगैरे दाखवायला लागतो.
काटे न चालत देवाला, काटे बाजूला करायला लागतात आणि मांस मांस सर्व ठेवा.
कुठली काय काय काय
कटल्या माशाचा नैवेद्य.
कटला मासाचं नैवेद्य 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 रोहू मासा आणि लाडू आणल्यात. आपण लाडूवर नंतर हात मारूया. आता सध्या चण्यावर हात मारतो.
सध्या देव होऊ दे, नंतर चण्यावर आणि
आता सध्या उद्घाटन करतो ते चण्यावर.
आपण मग खेळूया, चणे चणे खेळूया.
हे आपण हे आपण सगळे रात्री पत्ते केले, रात्री रात्री पत्ते केले.
चणामारी. ओके ओके, काय पैसे धीरज दादा देणार आहे?
हा
दादा देणार आहे पैसे.
सर्व उधारीवर केलूया. गाईस तर हे बघा हाताने थाली वगैरे घेऊन आलेले आहेत येताना. तुमचं काय म्हणणं आहे? ए तुझं काय म्हणणं आहे बोल आता.
तर मित्रांनो हे बघा दादांनी ऑटोम बॉम्ब वगैरे <laughs> ऑटोम बॉम्ब घेतलाय.
आयटम बॉम्ब आहे हा.
हे बघा आत्या थाली वगैरे चढवत आहेत.
या घटा टाकायचं घटा.
आता ह्याची हे बघा मजा बघा ह्याची.
तटेशी.
हा उगाच काय पण करत बसतो. आता सुरुवात झालेली आहे देव करायला.
गाईज हे बघा जे गेल्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलेलंच होतं.
हे गेल्या व्हिडिओमध्ये जे होते काका, हे बघा तुम्ही यांना पाहिलंच असेल, खूप मजाक मस्ती त्यांची असते. आता देव ते देवाची नावं घेताना सुद्धा त्यांची मजाक मस्ती खूप होईल. आणि तुम्ही बघा, तुम्हाला मी दाखवतो.
तर गाईज हे बघा आता आता वगैरे पूजा वगैरे करून घ्यायला लागल्यात.
हा ठेव ठेव.
हा मस्त आहे. गाईज तर आपली पब्लिक वगैरे पूर्ण जमलेली आहे इकडे. जामजनी ए भाऊजी भाऊजी भाऊजी. तर गाईज आता सर्वजण आलेले आहेत.
मुशेश्वरी माते की.
Guys तर आपल्या आता puja वगैरे चालू झालेली आहे आणि सर्व इकडे आमच्या घरातले फॅमिली वगैरे आलेले आहेत आता. गाईज तर आमच्या आता अभय काका सुद्धा आलेले आहेत इकडे, सिंगर.
जय जुदानी माताई. ही एरी वाकरी सेवा करायला लावली तुई कोण नाही रे होता तो गेला, मान्य करून घे आता. जुदानी माते की
जय.
जय महाकाली माताई. दरवर्षाप्रमाणे तुही आठवण करायला लावली मी. ते प्रत्येक कार्यामध्ये तू दाव त्याला पाहिजे. कालिका माते की जय.
जय. गाईज तर काका वगैरे आलेले आहेत. हो, सर्व सामान वगैरे मांडून घेतलंय, म्हणजे जे जे लागते जे सामान ते पहिल्याच काकाने इकडे साईडला घेऊन ठेवलेलं आहे. नाव घे ना,
लाडू दिलं का?
काय नाही.
आयला आयला आवाज सोकार चाललंय. जय एकविरा माताई.
जय
जय धारावी माताई.
माते की
जय महालक्ष्मी माताई.
महालक्ष्मी आई माते की.
हो साती अहो साती आसरा देवी काढ
आसरा देवी.
की जय तुळजा भवानी माताई. तुळजा भवानी माते की
बस कवराटते हो. गाईज असं प्रत्येक असं देवाचं नाव घेऊन असं पान काढायला लागते, त्याची अशी puja वगैरे करायला लागते.
त्याला नाही
ती हा शिववीर
शूरवीर नाही ती याय बघ दुसरी बायको मालसाई, मालसाईला ते करतात. ती प्रथा बंद केली पण आता.
ती मटण का खाते?
जय संतोषी माताई.
संतोष
जय बारणकोणी माते आई.
जय.
जय उगवता देवा.
हा
जय उगव देवा.
उगवत्या देवा
संसारामध्ये चांगलं उगवते तर
बोला तुझे प्रकाश पडले, प्रकाश ठेव.
जय मावळचा देवा. उगवला दे लवकर मावलत जा. जय धर्मवीर महाराजा. जय गंधवीर देवा.
जय काणवीर देवा. काणवीर देवा की
जय.
तू नाव घेते का मग तुझे
टोकेश्वर महाराजासाठी असे मासलीचा नैवेद्य लागतो आणि फुलं आले वगैरे आणि
मिक्स करतात दादा.
कापूर, ओ, कापूर ठेव, कापूर ठेव,
ही जाईल.
जास्त ठेवून जाते कापूर. आता हे शेवटचं आहे. टोकेश्वर महाराजाचा आता पान काढायला लावलेलं आहे.
आखा ठेव.
आणि आता हे काका आहेत, आता नाव घेतील.
अरे पान पेटले ना दादा. तुला काही काही सल्ले.
हा तांदूळ ठेव, तांदूळ ठेवा.
ठेव अजून, ठेव.
अजून द्या, अजून द्या.
चावल जाऊ आपली निघली चावल द्यायचं आता.
बस बस.
ए आठवाचं मान देवा.
हा, काही उभं राहिलाय.
अरे पाया परे उभा रे रे पर्यंत सगळं ना पाया परे लागेल.
उभं रे.
पण तू उभा रे, तू सगळं पाया पडतील का नाही? जय कुलस्वामी महाराजा टोकेश्वर देवा, ही तुला दार करायला लावले, मान्य करून घे. नाही ये तो वाटतं लवकर धंदा पाण्याला आईला जाताना मी काय अडचण नाही यायला पाहिजे, फक्त मुखामध्ये तुझ्याच नाव यायला पाहिजे.
टोकेश्वर देवा की
जय.
कुलस्वामी टोकेश्वर भगवान की
जय. शाबास.
अरे उभा रे देव, उभा रे, उभा रे, उभा रे.
पाया पडणं. पूजा वगैरे आपली झालेली आहे. तू वाजव वाजव आटम वाजव. तर काय आता सर्वजण आता पाया पडतील इथे.
ए ताई.
देवाचे पाय वगैरे पडून घ्यायला लागले.
एक काम कर. लावा.
तर काय चला आता सर्व पाय वगैरे पडून घ्यायला लागले. आपल्या देवाची पूजा वगैरे झालेली आहे, पूजा सर्व संपलेली आहे पूजा वगैरे. आता काय माहिती, आता सर्व पाय वगैरे पडून घेतील. मस्त सर्वजण आलेले इकडे, मस्त छान वाटते असं. गाईस तर आता सर्वजण आता पाय वगैरे पडून घेतील.
पैसे नंतर.
गाईज तर खूप मजा येणार आता पुढे. आता puja वगैरे पूर्ण झालेली आहे आणि अजून काहीतरी थोडंसं बाकी आहे, तेही तुम्हाला दाखवतो.
जय भराडी देवी माते की जय.
हा गाईज बघा, गाईज हे बघा, चाललाय जेवायला बसला डायरेक्ट.
जय जीवदानी माते. दुपारशी जेवीला ना बघून बुंदी खाते.
तू बापा तू पान काढ्या नाही
गाईज हे बघा, पूर्ण बॉक्स संपवला आहे काकाने.
पूर्वज आहे हा
हा ये तो लेडीज न्यूज आहे.
तू बापा आहे पानाचं कवा
जय जरी मरी माता प्रसाद खाते आता.
गाईज तर आता सर्वजण पाय वगैरे पडून घ्यायला लावले तिकडे. सर्व puja वगैरे झाली, नैवेद्य वगैरे सर्व जेवढे देव होते जेवढे आठवले सर्व सर्व देवांना ची puja वगैरे करून आता सर्वांचे पाय वगैरे पडून घ्यायला लावल्यात. आणि आता काका प्रसाद वाटायला लागलात.
करायचा देवापा
ए यस
हातीला धावत जाय.
ए प्रसाद आडनाल्या तुमचं मग पाय पडा.
अ, आता गाय ते बघा आता हाताला वगैरे दोरी बांधून घ्यायला लागले.
प्रसाद घे प्रसाद. अरे केदारी नाही. ए टोकेश्वर महाराजा,
याला याला यालाच यालाच यालाच
आपका
ए, ती बोलते मला व्हिडिओ मध्ये घेतले ना. आणि आणि दुसरी काकी आहे ही या रवी काकांची मिसेस, हे माधू काकी आमची, आणि हे कपिल काका. त्यांना आता हा हा जे तुम्ही गेल्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल की ज्यांचा बर्थडे होता त्यांचा मी ब्लॉग टाकलेलाच होता.
बर्थडे दिवशी दुसऱ्या दिवशी आजारी पडलेली.
आणि त्यांनी डायरेक्ट पुढच्या दिवशी आजारी पडल्याने आहे आमच्या आत्या, हे आमच्या आत्या,
अरे माय मोबाईल बघून एक जावं का प्यायला नाही.
ही आमची सासूबाई आणि आमचे सासरे तिकडे बसल्यात, वाऱ्यावर बसले.
हा?
गाईज तरी बघा आता दोरी वगैरे बांधून घ्यायला लावले हाताला.
ही ही दरवर्षीची आठवण.
नाही नाही नाही, आधी पाया पड्या, आधी पाया पड्या.
गाईज हे बघा दरवर्षीची आठवण म्हणून हे दोरी वगैरे बांधून घ्यायला लावले.
या पाया पड्या जावाय जावाय जावायला मग दक्षिणा टाकायला
आणि पप्पा वगैरे गुलार घेऊन आणि यश प्रसाद घेऊन बसला इकडे.
जावईला
गाईज हे बघा आणि हे फुग
नवीन जावायला तो त्याला ना फोडणी
हे बघा आता राणीचं पण हातावर.
या जावायला ह्यो आमचा जावाय का आमचा पोरा आहे तो.
काय जाऊ येऊ लागेल.
गाईज बघा, इथून मुलगा पण सांगतात, जावाई पण सांगतात. ही आमची आजी बसलेली आहे, आजी कंटाळलेली आहे आजी. गाईज तर आता चला गाईज, तर आता
हे आमचं नवीन जाऊ यायला या गाड टाकली चायनीजची गाड धंदा पाणी पेशवायला पाहिजे, गिराक जमे आला पाहिजे. हे काहून निघाले बकरा करलाय मग चालेल तो बकरा करलाय.
ए हा
दोघे एकामेकाला कान लायचं नाही
गाईज, हे बघा आमची मंडळी बसलेली आहे ते पार्टीला. ना हाय बी आरले. तर चला काय इथेच ब्लॉग संपवतो, कारण
बोबडी उलटले.
अरे बस ना, बस ना, राहू दे, राहू दे ना, काय नाही.
हा कोणाचा हात आहे गाईस? काय सोडकून दाखवा, हा कोणाचा हात आहे?
हा दर्शना मॅडमचा हात होता.
बंद बोलू दे.